गोंदिया जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एकोणसत्तर शाळांमधील विद्युत पुरवठा थकीत बिलाअभावी खंडित करण्यात आला आहे. यामुळे ऐन परीक्षेच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भातील बातमी दाखवल्यानंतर गोरेगाव तालुक्यातील खाडीपार आणि चोपनटोली या दोन शाळांचा पंधरा हजारांचा विद्युत बिल खाडीपार येथील उपसरपंच यशवंत कावळे यांनी स्वतःच्या खिशातून भरला आहे. त्यामुळे या दोन शाळांमधील जवळपास पन्नास विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे व विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला आहे. त्यामुळे ऐन परीक्षेच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना होणारा त्रास कमी झाला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांचे विद्युत बिल ग्रामपंचायतींनी भरावे असे आदेश जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात आले आहेत. मात्र अनेक ग्रामपंचायतींमध्ये अपुरा निधी असल्याने हे शक्य होत नाही. परिणामी गोंदिया जिल्ह्यातील अनेक शाळांचे विद्युत बिल थकले आहेत. तर एकोणसत्तर शाळांचा विद्युत पुरवठा देखील महावितरणच्या वतीने खंडित करण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यात पाच लक्ष ऐंशी हजार रुपये विद्युत बिल शाळांवर थकीत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी महावितरणकडून विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेतील शाळेतील विद्यार्थ्यांच्या सध्या परीक्षा आहेत व उन्हाळ्याचे दिवस असून पारा देखील चढत असताना याचा त्रास चिमुकल्या विद्यार्थ्यांना होऊ नये म्हणून उपसरपंच यशवंत कावळे यांनी पुढाकार घेत गोरेगाव तालुक्यातील चोपनटोली आणि खाडीपार अशा दोन्ही शाळांचे विद्युत बिल त्यांनी भरले आहेत.
नमस्कार, मी ग्रामपंचायत खाडीपार उपसरपंच यशवंत मनीराम कावळे. मी आमच्या गाव शा दोन आपल्या ग्रामपंचायतीला दोन शाळा आहेत आणि दोन्ही शाळेची लाईट कप कपली होती आणि मला माहीत झालं आणि मुलांना पुष्कळ त्रास होतो. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मुलांना त्रास होत होता लाईटचा आणि समोर पेपर आहेत, म्हणून मला असं वाटलं की आपण बिल कुठून भरायचं, पण आपल्याकडे निधी उपलब्ध नव्हता आणि हो नंतर मग विचार असा आला की आपण कुठून भरायचं, म्हणून मी ना आपल्या स्व खर्चातून दोन्ही शाळेचा लाईट बिल भरला.